तर आरक्षण हे आता
त्या फोनवरून चेक करून बघा.
नुसतं
हेडफोन कुठे आहे?
सर्व्हिस आरक्षण राहिलेलं नाही, तर आरक्षण हे एक ॲडमिनिस्ट्रेटिव्ह हत्यार आहे अशी असणारी परिस्थिती आहे, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह विंग आहे आणि त्याच्यावरतीच घाला घातला जातोय अशी असणारी परिस्थिती आहे. मागच्या पंधरा एक दिवसामध्ये म्हणजे नवीन सरकार आल्यानंतर
कनेक्ट केलं का?
सर्व बँकांनी इंडस्ट्रियलिस्ट जे आहेत त्या सगळ्यांचे असणारे साडेसहा लाख कोटी माफ करण्यात आले. आता हे सुद्धा एका प्रकारचं आरक्षण आहे. त्याच्यामुळे आरक्षण हे जे तत्व आहे ते तत्व काय आहे, कसं आहे, त्याचा फायदा कोणाकोणाला आहे, कसा कसा होतोय, भारतातल्या वेगवेगळे घटक आहेत, नुसतं मागासवर्गीय घटक नाही तर हा इंडस्ट्रियलिस्ट घटक आहे, त्यालाही या आरक्षणाचा फायदा होतोय. तर ही सगळी बाजू आम्ही या सर्व लोकांसमोर मांडतो आणि मांडत असताना याच्यातला सगळ्यात असणारा वीक दुवा जो आहे तो ओबीसी हा सगळ्यात वीक दुवा आहे. ओबीसी या समूहाकडे इंडिपेंडेंटली असं म्हटलं, स्वतंत्र असं आपण म्हटलं तर राजकीय नेतृत्व नाही. काही ओबीसीचे नेते निश्चितपणे आहेत, पण ते राजकीय पक्षांबरोबर आहेत आणि त्याच्यामुळे त्यांना बॅलन्सिंग करावं लागतं राजकीय पक्षाची भूमिका आणि व्यक्तिगत भूमिका. त्याच्यामुळे एका मर्यादेच्या बाहेर ओबीसीकडे नेतृत्व नाही अशी असणारी परिस्थिती आहे. पक्ष म्हणून आम्ही असायला वंचित बहुजन आघाडी ओबीसीचं हे जे व्हॅक्यूम आहे ते व्हॅक्यूम भरून निघावं, पोकळी आहे भरून निघावं, त्याच्याचबरोबर ओबीसीने यापुढची वाटचाल कशी राहावी याच्याबद्दल आम्ही असणारं मार्गदर्शन करतो. महाराष्ट्रातला ओबीसी सध्या दोन पक्षामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. एक म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि दुसरा उद्धव ठाकरे यांच्याबरोबर आहे.
त्याच्यापैकी एक मोठा वर्ग हा एकनाथ शिंदे बरोबर आहे अशी असणारी परिस्थिती आहे. तो या ओबीसीचा वर्ग जो ह्या दोन तीन पक्षांकडे आहे आणि त्यांनाच जेणेकरून सगळे मिळून शंभर ओबीसी आमदार विधानसभेमध्ये असतील आणि शंभर ओबीसी आमदार विधानसभेमध्ये असले, ओबीसीना ज्या पद्धतीने आपलं आरक्षण पाहिजे त्या पद्धतीने ते आरक्षण त्या ठिकाणी वाचवू शकतात, मिळवू शकतात आणि त्याचा उद्देशही करू शकतात.
दोन हजार एकोणीसला जशी वंचित बहुजन आघाडीची वाटचाल होते, तर दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये तशी वाटचाल दिसून आली नाही. याचं खरं यश अपयश काय काय सांगा?
राजकारणामध्ये यश अपयश हे येत असतं, हे नवीन नाही. आता तुम्ही म्हणा दोन हजार लोकसभेमध्ये आम्हाला अपयश आलं, आज तुम्ही बघत असाल की आम पुन्हा महाराष्ट्रामधला असणारा सेंटर स्टेज जे आहे ते वंचित बहुजन आघाडी झालेली आहे. ची मागणी जी आहे की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या, ही राजकीय मागणी आहे.
आपण सुरुवात
आता ती राजकीय मागणी ओबीसी त्याला विरोध करतोय
पण सुरुवातीला तुम्ही मनोज जरांगे पाटील यांच्याकडे गेलो होता,
आणि ओबीसी ओबीसी जे आहे तो विरोध करतोय त्या सगळ्या याच्यामध्ये आणि तोही पॉलिटिकल विरोध त्यांनी केला पाहिजे असं मी त्या ठिकाणी मानतो.
तुझा बिल आहे ना?
त्याचे काही राजकीय पक्ष मराठा वर्सेस ओबीसी असं जे राजकीय भांडण लागले त्याला सामाजिक भांडण कन्वर्ट करण्याच्या पाठीमागे लागलेले आहेत. ते आम्ही असताना म्हणतोय थांबलं पाहिजे, कारण का हे सामाजिक भांडण नाही आहे तर हे राजकीय भांडण आहे. कोणाला आरक्षण मिळालं पाहिजे, कोणाला आरक्षण नाही मिळालं.
परंतु सुरुवातीला मनोज जरांगे पाटील यांना तुम्ही लोकसभेच्या अगोदर भेटायला गेला होता.
माझं म्हणणं असं आहे की तुम्ही अभ्यास फार कमी करताय. मनोज जरांगे पाटलाच्या अगोदर असताना आंदोलनं सुरुवात झाली होती, ती वेगवेगळ्या छावा संघटना असतील, त्याच्यानंतर जिजाऊच्या संघटना असतील, त्यांनी सुरुवात केली होती. की त्यावेळेसही म्हणालो होतो की मराठा समाजामध्ये आता दोन ग्रुप पडलेले आहेत.
बाहेर बटन
एक श्रीमंतांचा आहे की मी ज्याला निजामी मराठा म्हणतो, निजामी मराठा. तेव्हा याकडे शासनाने जाणीवपूर्वक बघितलं पाहिजे आणि हा जो गरीब मराठा जो आहे त्याला मदतीची आवश्यकता असेल तर शास्त्र शासनाने निश्चितपणे ती पुरवली पाहिजे. ही जरांगे पाटील जन्माला येण्याच्या अगोदरपासून, म्हणजे राजकीय जन्माला येण्याच्या अगोदरपासून मी ते मानतो.
महाराष्ट्रामध्ये धनगर समाज अ, धनगर असा उल्लेख केला जातो. मंडळ आयोगामध्ये जे अ,
काय वाटतं सर की आता विधानसभेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत, शरद पवार पण आता आरक्षणाच्या बाजूला उतरलेले आहेत.
नाही उतर उतरलेत म्हणजे तेल उतारण्यासाठी उतरलेत हा माझा आरोप आहे. आणि आरोप याच्यासाठी नाही, म्हणजे एक लढा चाललाय त्याच्यामध्ये अजून एक लढा, तेल घासलेट रेकॉर्ड जे काही टाकायचे ते शरद पवार टाकतात ते तसे, असा आमचा आरोपच आहे.
येणाऱ्या विधानसभा आपण स्वबळावर लढणार वंचित आघाडीच्या माध्यमातून का महाविकास आघाडी महायुतीसोबत जाणार?
मग चौथी आघाडी दिसत नाही, तिसरी आघाडी जन्माला आली, चौथी आघाडी सुद्धा जन्माला येईल, पाचवी आघाडी सुद्धा जन्माला येईल, काळजी करू नका.
शरद पवार यांच्या वाचत बाळासाहेब आंबेडकर यांची
मागील दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला महाविकास आघाडीकडून आमंत्रण देण्यात आलं होतं असा आरोप.
बिलकुल आमंत्रण देण्यात आलं नाही. तो आमचा त्या ह्याच्यामध्ये पत्रावरती पत्र लिहिल्यानंतर तुम्ही एक पासष्ट लाखाच्या फोर्सला तुम्ही घेत नाही, हा लोकांकडून ज्यावेळेस रेटा आला त्यावेळेस आमच्याशी बोलण्याचं नाटक केलं आणि बोलण्याचं नाटक करून वाटाण्याच्या अक्षता लावल्या आणि मोकळे झाले.
बरं, लातूर जिल्ह्याचे.
मागच्या अनेक वर्षांपासून आपल्या वंचित बहुजन आघाडीची उमेद पदं देत असताना सुद्धा आणि उमेदवाऱ्या देत असताना सुद्धा आपण ओबीसींना प्राधान्यक्रम देता, परंतु निवडणुकांच्या काळामध्ये जर बघितलं तर ओबीसी आपल्यासोबत येताना दिसत नाही, तर याच्याकडे आपण कशा पद्धतीने बघाल?
ते येत येत नाही हे बरोबर, म्हणजे मतदानामध्ये वळत नाही आहे हे बरोबर आहे, पण तो वळायला लागला एवढं मी आपल्याला या ठिकाणी सा नमूद करतो. ओबीसीना आत्ता आम्ही असं जे समजवतोय की तुम्ही तुमच्या घरातला देवारा हा काढणार आहात का? तर नाही. मग काढणार नसाल तर धर्मावरती
हॉटलाईन.
संकट आले असं जे बीजेपी म्हणतंय ते कुठून आलं? ओबीसींच्या आत्ता लक्षात आलेलं आहे की धर्मावरती संकट आलंय म्हणून सगळ्या हिंदूंनी एकत्र यावं असं असं जे चाललेलं आहे हे पूर्णपणे फसवं स्लोगन आहे. आणि ते फसवं स्लोगन करून ओबीसींचं आरक्षण कसं काढता येईल किंवा ओबीसीना आरक्षण कसं मिळणार नाही या दृष्टिकोनातून प्रयत्न चालले. याच्याबद्दल आता असणारा ओबीसी हे पक्क त्यांच्या डोक्यात गेले असं मी त्या ठिकाणी मानेन.
औरंगाबादची जी सात ऑगस्टला जे आपण वंच वज्रभूमी मानणार आहात ते विधानसभेची रणशिंग असं समजायचं का?
प्रत्येक खेळ राजकीय
कार्यकर्ते कमी पडतात.
ते आमचं आम्ही विश्लेषण केलेलं आहे, ते विश्लेषण आम्ही पब्लिक करायला मागत
शरद पवार असतील, सरकारमधले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री असतील, याच्यासमोर आता आरक्षणाचा पेच सुरू झाला. निवडणुकांना लक्षात घेऊन विधानसभेला आपण बैठकीला उपस्थित होता, सरकारला काय सुचवाल? ते सांगतात की शरद पवारांनी सुचवावं, पण त्यापेक्षा जास्त अभ्यास आरक्षणाच्या बाबतीत आपणाला आहे.
नाही. नाही, माझं म्हणणं असं आहे की प्रश्न प्रश्न असा आहे की मुख्यमंत्र्यांनी सगळ्या पक्षांना पत्र पाठवलेली आहे की आपली भूमिका काय आहे ती लेखी पाठवा किंवा तोंडी कळवा. माझं म्हणणं असं आहे, हे राजकीय पक्ष सत्तेमध्ये राहिलेले स्वतःची भूमिका लेखी किंवा तोंडी का कळवत नाही? ज्या अर्थी त्यांनी कळवली कळली कळवली नाही त्या अर्थी ओबीसीचं ओपिनियन असं होत चाललंय की काँग्रेसमधले नेतृत्व जे बाळासाहेब थोरातांचं आहे किंवा एन सी पीचं नेतृत्व जे शरद पवारांचं आहे ते आपल्या जातीबरोबर आहे, ते जातीला सोडायला मागत नाही. आणि म्हणून ओबीसी हे हळूहळू आता लक्षात घेतोय की ह्या दोन दो, दोन पक्ष आपल्याला पाठिंबा देतील असं आपण गृहीत धरू नये किंवा आपल्या बाजूने उभे राहतील आपण असं त्या ठिकाणी गृहीत धरू नये. तीच हळूहळू परिस्थिती जर बीजेपी आणि उद्धव ठाकरे सेना यांनी भूमिका घेतली नाही तर ओबीसीना जो निकष काढायचा आहे तो ते काढायला सुरुवात.
जरांगे पाटलांनी निवडणुकांची तयारी सुरू केली आहे. जर सगळे जरांगे पाटलांनी सगळे सोयऱ्यांचा जर जी आर नाही निघाला तर आम्ही बहुतांश ठिकाणी आमचे उमेदवार उभे करू असं सांगितले आणि त्या दृष्टीने तयारी सुरू केली आहे.
चांगली गोष्ट आहे. माझं म्हणणं असं आहे की श्रीमंत मराठा, निजामी मराठा हा गरीब मराठ्याला उमेदवारी देत नाही. उमेदवारी तर सोडा, तो सोयरे सुद्धा करत नाही अशी असणारी परिस्थिती आहे.
तेव्हा ह्या रयतेतल्या मराठ्यांना जरांगे पाटील जो एक चेहरा द्यायला निघालेले आहेत, इज्जत द्यायला निघालेले आहेत, त्यांनी निश्चितपणे दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेंवरती पूर्णपणे हे गरीब मराठा किंवा रयतेतले मराठे हे त्यांनी उभे करावं हे मी त्यांना आव्हान करतो.
जर मनोज जरांगे पाटलांनी जर तुम्हाला आव्हान केले की येणाऱ्या विधानसभेमध्ये तुम्ही त्यांच्यासोबत या, तर तुमची भूमिका काय असेल?
नाही, आमची असणारी भूमिका आत्ताची जी आहे ती या गरीब मराठा किंवा हा असणारा श्री निजामी मराठ्याच्या विरोधातला जो वर्ग आहे, रयतेतला मराठा, त्याचा चेहरा समोर आला पाहिजे आणि त्याचा चेहरा समोर आणायचा असेल तर इलेक्शन हे सगळ्यात मोठं साधन आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. आणि म्हणून जरांगे पाटील यांचा मार्ग त्यांनी स्वतःहून काढावा असं आम्ही त्या ठिकाणी मानतो.
शेवटचा प्रश्न लातूर जिल्ह्यासाठी.
झालं
लातूर जिल्ह्यामध्ये सहा मतदारसंघ आहेत, त्यासाठी आपला आतापर्यंत उमेदवार जे दिले ते सक्षम नसल्याचं दिसून आलं. आता सहा मतदारसंघासाठी आपण काय कराल?
तर आमचे आम असे आमच्याकडे असणारा कारखानदार उमेदवार नाही किंवा आमच्याकडे काही साखर कारखाना नाही किंवा आमच्याकडे असणारा ब्लॅक मनी नाही. त्याच्यामुळे आमचे उमेदवार जसे जसे लंगडे तुंगडे आंधळे लुळे असेच राहणार.
आर्थिक आर्थिक दृष्ट्या.
आज आज
आर्थिक दृष्टिकोनातून ते राहणार
आजची शिवाजी चौक येथील आपली सभा पाहिली, म्हणजे बहुतांश पुरुष मंडळींची संख्या जास्त होती, महिलांमध्ये आपली जागरूकता नाही का? काय काय सांगा, का महिला पदाधिकारी कमी पडत असतात?
सर, लोकसभेसाठी लातूरमध्ये पाठीमाग पाठीमागच्या लोकसभेला वंचितच्या उमेदवाराला एक लाख बारा हजार मतदान होतं, मात्र आता साठ हजाराच्या आसपासच बीट पडलं.
ते. आम्ही आम्ही जे म्हणालो ना की आम्ही असणारा एक असं आहे की आम्ही संविधानाच्या संदर्भातला मुर्गा जो आहे तो आम्ही शिजवला. दुर्दैवानं मी असं म्हणेन की तो राहिला असता आमच्याकडेच जर हेगडेने चारशे जागा आम्हाला संविधान बदलण्यासाठी जो पाहिजे ती घोषणा झाली त्या घोषणेतून असणारं मतदान प्रचंड मोठ्या प्रमाणात फिरलं आणि मुस्लिम हा जो आहे हा वन साइडेड गेला आणि मुस्लिम वन साइडेड गेल्यामुळे सगळा इतर जो संविधानवादी वर्ग जो आहे तो आता म्हणाला की आपल्याला बीजेपीला धडा शिकवता येतो, तो गेला. पण एक सांगतो त्याच्यामध्ये की हे सगळेजण स्वतःच्या सरकारपासून मोठे. मी आठ महिन्या अगोदर युती जर तुम्ही माझ्याबरोबर कराल तर बीजेपीला दोनशे वीसच्या वरती जाऊन देणार नाही.
हे आठ महिन्यापूर्वी मी सांगितलं. त्यांनी वंचितला बाहेर ठेवून सगळ्यात मोठं नुकसान कोणाचं झालं असेल तर राहुल राहुल गांधीचं झालं की त्याला पंतप्रधानपासून मुकला हे त्याच्या लक्षात आलेलं नाही.
संविधान बचावचा नारा आपणच मागच्या काळामध्ये दिला होता किंवा संविधान हल्ला होणार आहे म्हणून सांगितलं होतं, तो शस्त्र किंवा तो शब्द महाविकास आघाडीने उचलला असं वाटतं मला.
मी तेच म्हणालो, तेच तर म्हणालो ना, याच्यातला सगळा याच्यातला याच्यातला नंतरच्या कालावधीमध्ये मास गेला, त्यांनी नाही उचलला.
ते सांगितलं.
मास काँग्रेसमार्फत तिथला म्हणजे इंडिया आघाडीमार्फत आपल्याला बीजेपीला हरवता येईल हे झालं. पण सगळ्यात मोठं व्यक्तिगत नुकसान कोणाचं झालं असेल असं जर तुम्ही विचारलं तर राहुल गांधी पाच वर्षासाठी पंतप्रधानाचं ऑफिस मुकला, पुन्हा पाच वर्षानंतर येईल की नाही हा पुन्हा प्रश्न मार्क आहे.
आहे ना
Thank you. चला,
सर?
हिंदी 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 हिंदी.
सर समारोप करूया. वंचित आघाडीचे जे उमेदवार होते लोकसभेचे ते आता जे खासदार आहेत काँग्रेसचे त्यांच्या विरोधामध्ये हायकोर्टात गेले, त्यांनी याचिका दाखल केली आहे की हा जो उमेदवार होता काँग्रेसचा त्याची जातच बनावट आहे म्हणून.
याचे
ते वंचित आघाडीचे जे उमेदवार आहेत ते आता आहेत का वंचितमध्ये?
हा त्यांनी मला दोन शब्द मला मला
उदगीरकर.
ऐक
ते त्यांच्या मुलासाठी राष्ट्र मुलासाठी विधानसभेसाठी राष्ट्रवादीकडनं उमेदवारी मागतात.
माझ्या असं बऱ्याच ठिकाणी प पसरवलं जाईल, सगळं होत जाईल, पण आज म्हणजे या क्षणापर्यंत तरी सांगतो तो आमच्या बरोबर.